बा आता समजा तुम्हाला जर वाटलं लाईव्ह चालू केली व तुम्हाला कोणाला शेअर करायची, याच्यात जायचं, हे शेअरमध्ये जायचं आणि तुमचे व्हॉट्सअपचे जेवढे कॉन्टॅक्ट आहे का तुमचे मित्र परिवार जे तुम्हाला येते बा तुमच्यामध्ये हमेशा इंस्टाग्राम झाले, व्हॉट्सअपचे झाले, त्यांना ही लिंक तुमची शेअर करायची.
हां. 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 हं. हं.
तुम्हाला शेअर करायची जेवढे तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये शंभर म्हटले दहा जण तर येते, पन्नास म्हटले पाच जण असं येते, दहा पंधरा जण स्टार्टिंगला.
हं. हां.
आणि सुरुवातीला जादा लोक येत नाही लाईव्हला, बरोबर आहे की नाही?
हां.
आता मग एकतीस हजार सबस्क्रायबर असून नाही पन्नास जणांच्या लोक येत नाही.
हं.
मग आता काय करावं आता? मग बंद करतो आता हे ना.
हां, परत ऑन करायला.
हा तुम्हाला सांगतो मला.
तुम्हाला लईच वाटलं मग.
हा बा तुम्हाला किती फक्त दोन मिनिटाचा वॉच टाईम आला, किती फक्त दोन मिनिटाचा, तीन चार मिनिटं लाईव्ह चालू ठेवली तर त्यात नाही तुम्ही दिवसातून वीस मिनिटाची लाईव्ह दोनदा जर केली हां तर तुमचे तीन हजार घंटे एवढं लवकर कंप्लीट होईल ना.
हां. हां. हां.
दीड महिना नाही आला तुमचं तीन हजार घंटे कंप्लीट, दीड ते दोन महिने बस फायनल, जादा नाही, टेन्शन नाही, काही नाही. तुमचं लय लवकर होऊन जाईल बरं का, लय लवकर वाचतं तुमचं कंप्लीट होऊन जाईल इथं.
हां. हां, आता.
मला इथं हे करून द्या.
गाडीवर तुम्ही हिंडायच्या वेळेस चालू करून द्याल तरी जमत होती. इकडे चाललं नाही मी दाखायचं रोड
हां, हे काय रोड पुढं आता काय काहीतरी म्हणजे नवीन हे करायचं.
अरे लक्ष्मण रोड रस्ते दाखल हिंडायचं.
हा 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 मी तर कुठं चालू करतो, मला काही कामच नाही, मला काहीच काम नाही.
हिंड आता जातो वेळेस चालू करून द्या लगेच. चाललो म्हणा गावाकडे आता. खिशात ठेवून द्या स्टँड नाही समोर.
मग असं झालं आपलं लाईव्हचं झालं तुमचं. आता ना आता इकडे बघ, हे तुमचं हे कधी काढला व्हिडिओ तुमचा? दोन घंटे पहिलेच आहे.
हां.
हा तुमचं शॉर्ट व्हिडिओ मोबाईलचा व्हिडिओ तुमचा. हा आता हे त्याच्या पेन्सिलमध्ये जायचा,
हं. हं.
हे तुमची हे तारीख दिली काढून दहा तीन. आता तुम्ही हे काय व्हिडिओ काढलेला आहे, म्हणजे कुठं चालले लोक काय करत होते?
<coughs> पोरं नाही की शाळा तिथे मतदान जनजागृती रॅली.
हा रॅली होती का? तुम्ही
फोन लावला होता काय तुम्ही? आवाज नव्हता येत तुम्हाला, मला नव्हते.
कृष्णा कुठं राहतो कृष्णा?
काय तिकडेच असं ना आता खटोबा
असं आहे का? इकडे येत नाही का गावात? काम जास्त आहे का त्याला?
तेच माझं चालूच राहतं ते.
लक्ष्मण घेतो का?
दिन भावा
ना.
विषय का बा हे असं केलं हॅशटॅग
राहू दे.
शेअर बाजारात सेन्सेक्सची सेन्सनेक्सची सेन्सनेक्सची
काय काय
काही काय राव हे.
वाटेत तेवढे पैसे दे पण पैसे मला येत ते तू वाटे
तुम्ही वाचा ना.
सेन्सेक्स सेन्सेक्स
सेन्सनेक्सची नाही, सेन्सेस सेन्सनेक्सची सेन्स
सी नाही ते ची सेन्सेक्स ची
शा घ्या.
हा ची आहे पुढं.
हा राहून द्या.
स्ने करावं लागत सेन्स ने
के
बॅग आता याला इथं
एक्स ने वाचा लागत पूर्ण.
ने ने
याला कॉपी हा
पैसेच नाही आता.
सेन्स नेक्सची <laughs> ध्यान पैसे राव तुम्ही.
डिस्क्रिप्शनमध्ये आपण याला इथं सोडून दिला.
वाटेतून पैसे दे.
सेन्स नेक्स्टची नाही मग हे काय
आता याला पण इथं कॉपी केलं, याला टॅगमध्ये परत
सेन्सेक्स
एक्स एस एक्स एस
आपण इथं सोडून दिला.
सेन्सेक्स
नाही.
हे पीपल ब्लॉग
सेन्सेक्स
पीपल ब्लॉग हा पीपल ब्लॉग बी जमतो लॉंग व्हिडिओला हेच ठेवतो मी बी
काय काय
हम्म.
पीपल ब्लॉगच ठेवतो.
काय काय
हा हे जाऊ बस, हे झालं इथं ओके आहे. याला इथं बॅग, याला इथं सेव्ह केलं. थंबनेल लागणार नाही कारण की आपण इकडे आलेलो आहे याच्याकडे.
हा.
इकडे बा हे बा आता हे तुमच्या याला टायटल लागलं बा.
चहा घेतो का?
हे बा हे व्हिडिओचं आहे ना काय विषय बनलेला आहे तुम्ही याला लोक पाहतील बरोबर आहे की नाही?
हम्म.
तुमचे वाचून इथं तुमचं वाचायला काहीच नाही ना, काय म्हणून त्या व्हिडिओला पाहणार आहे बा समजा.
ते आता आम्हाला माहीतच नाही ना आता ते.
हा तू
आता मी काय करेन, ते ट्राय करून पाहिजे. नाही तर मग आम, चार पाच दिवसात चक्कर राहील ना, मग नाहीच आपलं जमलं तर मग यायचं करून मग ते एकदा या- समजा नाही आपल्याला जमलं, मग काय करा, व्हिडिओ टाकून ठेवायचं.
हा कोणता व्हिडिओ याचा जरा
त्याला लय झाला तर
इथं आलं की तेवढं मदत करा मग.
हा एडिट करून द्या थंबनेल.
त्यांना काय कर लय झालं दोन चार हॅशटॅग करून डायरेक्ट व्हॉट्सअपला
हा,
हा हा हा
टाकून दे मग डायरेक्ट
मला कुठं येतो
मी हे
कॉपी कर
पहिलं.
करतो, कॉपी करून त्यांना का व्हॉट्सअपला सेंड करतो.
व्हॉट्सअपला. हा मग तेवढंच कॉपी करायचं
त्याला कॉपी करायचं आणि टायटलमध्ये त्याला फक्त सांगितलं व्हिडिओ काय याच्या आधारित आहे त्याचे हॅशटॅग करून द्यायचे सात आठ.
सोडून द्यायचं नुसतं. नाही नाही एकदा एक न्यूजच
हा, मग संबंध काय त्याचा
हा
राहतं ना त्यांचं एक चार पाच करून दे ना.
कोणत्या वि- विषयी?
न्यूजचं करून दे चार पाच फक्त न्यूज काय चॅनल एखादं काय तेवढं ते एकदा बनवून दिलं की त्याच्या रिलेटेड थोडी होत राहत नंतर गरज नाही मग.
हा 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 हा
मला एडिटिंग नव्हती मग दुसरे कोण घ्यायचे ते दोन चार रोजाला देतो म्हणलं हे काय भानगड झाले हो. आपणच मग मी काय त्याचं चा- चालू ठेवायचं, मोठ घड चालू ठेवायचं, मग ते बसलं डोक्यात.
तुला माहिती का दोन हजार चोवीसला मी नवीन चॅनल बनले बरं का आमच्या काकाच्या नावाचं. मला जण कमेंट करत होते का काकाचे व्हिडिओ बनवा म्हणे. मग तेराशे सबस्क्रायबर झाले त्याच्यावर तीन चार महिन्यामध्ये त्याचे आणि सहा लाख व्ह्यूज झाले त्यावेळी चॅनलला.
बरं. आता
चांगलं झालं.
तुमचा नंबर सांगा.
तुम्हाला अडचण आली त्यांना फोन करत म्हणजे कसं.
हा, नाही नाही, ते सुरुवातीला यायचे करून घ्या आपण. अं, म्हणजे आपल्याला एकदा ते हे हो सराव होतं.
बरे आपलं एकूणाचा सपोर्ट नाही होतं, एकूणाचं पुढे चालतं.
हा तुम्हाला गरज पडली तुम्ही त्यांना मदत करायची तुम्ही एकूणाला हा सबस्क्रायबर वाढायचे
हा आपल्याला पडणारच आहे ना, आपल्याला पडणारच आहे. मग
सांगा तुमचा नंबर.
ते शेअर एकूणाला शेअर करतं माणूस.
त्र्याण्णव झिरो नऊ
दोघांचे सबस्क्रायबर वाढते ना.
एकाहत्तर झिरो नऊ झिरो आठ
झिरो नऊ.
झिरो आठ.
आणि आपलं नाही एकदम साधं सिम्पल, टेन्शन नाही काय. तुला माहिती का, मग आयडी मला कितीला माहिती होती?
हा.
मला नव्वद हजारला माहिती होती मला, नव्वद हजारला माहिती होती मला.
डायरेक्ट देऊन टाकायची.
नाही, त्याला नाही म्हणलं होतं ना का,
म्हणजे
पण नाही म्हणलं त्याला Laxman Ithape.
नाव काय तुमचं?
लक्ष म्हणजे काय, म्हणजे विकत मागितली डायरेक्ट.
हा, नव्वद हजारला I D password माहिती तिसरवाडीच्या पोराला.
वा.
मी नाही म्हणलं, नाही म्हणलं त्याला.
कोण कोण पण
त्यांना कोण म्हणजे त्यांना चालासाठी. आता तुझ्याकडे आयफोन चांगला मोबाईल आहे, कॅम्प्युटर आहे, बरोबर आहे.
आणि
मग एक सबस्क्रायबर आहे. आता तुला माहिती आहे, तू या चॅनलला एक लाख तेव्हाच करू शकतो. तुला घ्यायला पूर्ण पुरत नाही का तुला?
नव्वद हजार.
एक लाख म्हणजे एक लाख झाल्यावर काय होत?
वा, मला सध्या सोळा हजार रुपये दोन पेमेंट मला झाले मग युट्यूबचे. दोन पेमेंट मला झाले सोळा हजार रुपये.
मग पहा त्याला किती कमी जास्त, त्याला किती कमी जास्त.
तर तू पार्टी तू काढणार नाही का आता? आता ते दोन पोरं असे होते, एडिटिंगला भारी होते, पण त्यांचे सबस्क्रायबर वाढत नव्हते.
हम्म.
मेन कारण असं आहे ना.
बरं मग आता येऊ का?
हा, चला आता.
हा मला मदत करा बरं का.
हा हा कधी
मी हे मला एवढं कुठं नाही जमलं ना, मी व्हिडिओ काढून सण दोन चार एक हप्त्यात एक चक्कर मारत आणि तेवढं मला करून द्या.
हा हा कधी कधी आणा, कधी बिंदास विचारा.
नाही तसं काही नाही, त्याचं काही नाही तेवढं.
नाही, मी फ्री निवांत आहे, टेन्शन नाही राहत काही नाही.
ये मग समोर.
माणूस फ्री माणूस आहे आपला, काय अडचण नाही, दुसऱ्यासारखं नाही.
हा, काय टेन्शन नाही, काय टेन्शन नाही.
काय नाही. कृष्णाचे भाव कितीच आहे?
ते सकाळी आणले ते आठ वाजता.
अगं
वय कृष्णाचे भाव किती आहे ना?
कृष्ण हा तुमचे मग छान कृष्ण नाही का?
हा,
इकडं वा, तुमच्या चॅनलचं नाव काय आहे?
B S M news.
B S M news.
हम्म.
तर भावांनो, भावांचं channel B S M news चॅ न्यूज चॅनल यांचं, त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा बरं का. माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये मी त्यांच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्यांची लिंक टाकून देईन व्हिडिओची, तर प्लीज त्यांच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ बघा, तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडले चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला न्यूजचे अलग अलग व्हिडिओ बघायला मिळतील त्यांच्या चॅनलवर. चला, मी करू पण
काही नाही, मस्त लाईव्ह करायचं. तुम्हाला नाही वाटलं काही मस्त पेपर लिहायचं.
मी काय म्हणतो तुम्हाला.